मित्रो, आपला महाराष्ट्र हा एक सुजलाम सुफलाम असा प्रदेश आहे असं आपण सगळेच म्हणतो, पण तो फक्त अन्नधान्यासाठी किंवा पीक पाण्यासाठी सुजलाम सुफलाम आहे असं नाही, तर महाराष्ट्राला नेतृत्वाची एक खूप मोठी फळी आहे. पण हे महाराष्ट्राचं नेतृत्व किंवा महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आत्ता बदलून तिचं पडेलकर संस्कृतीमध्ये, पडेलकर म्हटलंय मी, पडळकर नाही, पडेलकर संस्कृतीमध्ये रूपांतर होतंय का असा प्रश्न पडतोय. देवेंद्र फडणवीस हे कुठच्याही क्षणी राष्ट्रीय राजकारणात जातील आणि केंद्रीय स्तरावर ते आपलं स्थान बळकट करतील असं म्हटलं जातंय. राजकीय वर्तुळात तशी चर्चा आहे. पण हेच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं राजकारण तितक्याच त्यांच्यासारख्या सभ्य आणि सुसंस्कृत पद्धतीत का ठेवू शकत नाहीयेत? तर आता आपण जर पाहिलं तर सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत आणि विरोधकांमध्ये उद्धव ठाकरे आहेत. हे दोन्ही नेते प्रचंड मितभाषी, सुसंस्कृत, सभ्य आणि समोरच्याचा आदर करणारे आहेत. पण हे दोन्ही नेते आपल्या आपल्या पिलावळीमध्ये जे काही जपतायत किंवा जोपासतायत त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं कसं वाटोळं झालंय याचं उत्तम उदाहरण आहे gopichand padalkar यांचं नेतृत्व आणि त्याला असलेला देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद. काय आहे ही पडळकर संस्कृती किंवा पडेलकर संस्कृती, मी आपल्याला समजावून सांगण्याचा यथाशक्ती प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, तुम्ही कोणत्याही अगदी अद्ययावत किंवा सुप्रसिद्ध अशा विद्यालयात शिकलात म्हणजे तुम्ही तल्लख बुद्धीचे व्हाल किंवा तुम्ही बुद्धिमान व्हाल आणि तुमच्या आयुष्यात काही भरीव कराल असं समजण्याची काही गरज नाहीये. तुम्ही ते शिकणं किंवा ती संस्था ही एक वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही आत्मसात काय करता हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता याचं कारण काय, तर याचं कारण आहे सध्या gopichand padalkar यांच्यामुळे सुरू झालेला राजकीय कल्लोळ आणि gopichand padalkar यांची राजकीय धसमुसळेगिरी. आता gopichand padalkar यांनी जे काही सहकार महर्षी राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. आता राजाराम बापू पाटील कोण आहेत, तर राष्ट्रवादीचे नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष, माजी गृहमंत्री जयंत पाटील यांचे ते तीर्थरूप आहेत. आणि मग राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल आधी सगळ्यात पहिल्यांदा संक्षिप्त स्वरूपात आपण हे बघूया की gopichand padalkar जे भाजपचे आमदार आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्या सात आठ अनुमानांपैकी एक आहेत, ते काय म्हणतायत ते आपण बघूया.
इथले एक दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता, त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माजी आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हटला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. बर विषय काय आम्हाला माहितच नाही ना. पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला. म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे, हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे.
आता आपण पाहिलं गोपीचंद पडळकरांची जीभ घसरली आणि त्यानंतर शुक्रवारी शरद पवार यांनी संताप व्यक्त केला. आता शरद पवारांनी संताप व्यक्त केला कोणाकडे, नाराजी व्यक्त केली कोणाकडे, तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज दिली आहे किंवा त्यांना समज देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता ही समज देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा दिली आहे का, तर नाही. अशा पद्धतीची गंभीर समज ही देवेंद्र फडणवीसांनी gopichand padalkar यांना अगदी चौथ्यांदा दिलेली आहे. पण त्याचा काही उपयोग होतोय का, तर नाही. मला एक सांगा की जर एखादा नेता स्वतः इतका सुशिक्षित, सुसंस्कृत, सभ्य, उच्च शिक्षित, समोरच्यांचा आब राखणारा आणि कोणतीही आचारसंहिता, राजकीय आचारसंहिता आणि समाजाची सभ्यतेची आचारसंहिता जो नेता जपतोय त्याचं नाव या क्षणाला तरी देवेंद्र फडणवीस आहे. आणि हे आता मी बाकीच्यांना असभ्य म्हणतोय का, तर मुळीच नाही. पण देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये ते सगळे गुण आणि त्या सगळ्या कक्षा सामावलेल्या आहेत की ज्या एका नेत्याला हव्या असतात. मग अशाच नेत्याच्या दरबारी किंवा अशाच नेत्याच्या जवळपास हे असे सगळे नेते का एकवटलेले असतात? मग तुम्ही विचार करा की gopichand padalkar हे त्यातलं पहिलं नाव, त्याच्यानंतरचं जर आपण विचार केला तर प्रसाद लाड, चित्रा वाघ, त्याच्यानंतर प्रवीण दरेकर, त्याच्यानंतर मोहित कंबोज, त्याच्यानंतर आत्ता अगदी नव्या नव्यानं ज्यांचा राज्याभिषेक झालेला आहे ते आमचे मित्र आणि पत्रकार म्हणजे माजी पत्रकार नवनाथ बन. या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर आता नवनाथ बन हे खूपच नर्सरीमध्ये आहेत असं आपण समजू शकतो या सगळ्यांच्या तुलनेमध्ये. तर हे सगळे नेते जे आहेत या प्रत्येकाकडे देवेंद्र फडणवीसांनी एक टास्क दिलेला आहे का, असभ्यतेचा, हल्ला करण्याचा किंवा पातळी सोडण्याचा, असा प्रश्न पडू शकतो. मग कधी प्रसाद लाड शिवसेना भवनवर दगडफेक करेन म्हणतात किंवा चित्रा वाघ आणखी काहीतरी वेगळं म्हणेन म्हणतात, तर gopichand padalkar हे सकाळ संध्याकाळ उठता बसता शरद पवार यांच्या कुटुंबावर टीका करताना दिसतात, चित्रा वाघ सुप्रिया सुळेंना लक्ष्य करताना दिसतात. हे सगळं आणि या सगळ्यांचा मुकुटमणी जर कोहिनूर कोण असेल तर त्याचं नाव आहे नितेश नारायणराव राणे. आता नितेश राणे यांनी बोलावं आणि शिवसेनेने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांनी संतापावं इतकंच त्यांच्याकडची कामगिरी आहे. आणि या प्रत्येक कामगिरीची बक्षिसी ही देवेंद्र फडणवीसांच्या दरबारी ठरलेली आहे. आता gopichand padalkar यांच्यासारख्या नेते, आता gopichand padalkar हे काही एकटे फडणवीसांनी त्यांना मोठं केलंय वगैरे वगैरे हे मला सांगायचं नाहीये, पण गोपीचंद वड पडळकरांचे वडील जे आहेत कुंडलिक पडळकर हे प्राथमिक शिक्षक होते. म्हणजे एका शिक्षकाच्या पोटी जन्माला आलेला एक तरुण, धनगर समाजामध्ये जन्माला आलेला एक तरुण मूळतः आणि अगदी आपल्या लहानपणापासून संघर्ष करत आलेला आहे की ज्याने संघर्ष करत असताना धनगर कुटुंबातले आहेत ते, ओबीसींचे नेते आहेत, संघर्ष करायचा तितका संघर्ष त्यांनी केलेला आहे, अभ्यासू आहे, हुशार आहे, पण ती हुशारी वाया गेली आहे असं आपण म्हणू शकतो. इतकी त्यांची जीभ कधीही घसरत असते. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांच्या बरोबर आलेल्या काही गुंडांनी राडा केला, एका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला मारहाण केली आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी कांगावा काय केला की ते मला मारायला आले होते. तर ते जितेंद्र आव्हाडांना मारायचं असतं तर त्यांची योजना वेगळी होती. अर्थात आव्हाड सुद्धा हे याच मांदियाळीचे घटक आहेत, हे काही आपण विसरून चालणार नाही. पण आव्हाडांनी एक गाय मारली म्हणून पडळकरांनी वासरू मारायला हवं का? हे मी का सांगतोय हे एवढं आपण समजून घेतलं पाहिजे, कारण आत्ता या सध्याच्या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये जर जे काही मोजके सभ्य राजकारणी शिल्लक आहेत किंवा जे भविष्यात राष्ट्रीय पातळीवर आपल्याला काम करताना दिसतील त्यातलं सगळ्यात अग्रक्रमी नाव जर कोणी असेल तर ते आहे देवेंद्र फडणवीसांचं. मग देवेंद्र फडणवीस हे स्वतःहून या सगळ्या मंडळींना ढील देत आहेत का? आता संजय राऊतांना काउंटर करण्यासाठी नितेश राणे यांची नियुक्ती केली गेली. संजय राऊत हे उद्धव ठाकरेंचे पडळकर आहेत अशा पद्धतीत वागत असतात, पण ते संपादक असल्यामुळे, पत्रकार असल्यामुळे थोडं कधीतरी नीट बोलतात, पण एरवी त्यांची जीभ आणि त्यांचा तोल, राजकीय तोल हा नेहमीच ढासळलेला असतो. पण उद्धव ठाकरेंना तेच अभिप्रेत आहे का? याचं कारण काय ते पहिलं आपण समजून घेऊया. याचं कारण आहे सोशल मीडिया. सध्या जी तरुणाई आहे, राजकीय तरुणाई, ही आपल्याला सोशल मीडियावर दिसते आणि त्यामुळे जर तुम्ही पाहिलं या सगळ्या सोशल मीडियाचा नीट अभ्यास केलात, म्हणजे आता आम्ही ज्या डिजिटल माध्यमामध्ये आहोत, आता लोक बरेच लोक रोज म्हणतात की तुम्ही रोज राजकारणावर काय बोलता किंवा रोज तुम्हाला का राजकारणावरती व्हिडिओ करावा असं वाटतो, तर त्याचं कारण काय आहे, सोशल मीडियावर या नेत्यांना असलेला एक किंवा या पक्षांना असलेला एक जनाधार म्हणा किंवा तिथला फॉलोअर्स म्हणा, पाठीराखे म्हणा किंवा समर्थक म्हणा. आता देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल तुम्ही करा, त्याला प्रतिसाद मिळतो. gopichand padalkar, जितेंद्र आव्हाड काही बोलले त्याला प्रतिसाद मिळतो. संजय राऊत जे काही बोलत असतात त्याला प्रतिसाद मिळतो.
किंवा सुप्रिया सुळे जर काही बोलल्या त्याला प्रतिसाद मिळतो. आणि देवेंद्र फडणवीसांचा जो फॅन फॉलोअर आहे सोशल मीडियावरचा तो प्रचंड आहे. नितेश राणे काही बोलले की त्याला शिवसेनेकडची जी नेते मंडळी आहेत त्याचा एक फॅन फॉलोअर आहे. इकडे आपण जर राष्ट्रीय पातळीवर जर बघायला गेलं तर तिथल्या काही खासदारांना खूप मोठा प्रतिसाद आहे. मग ते अमोल कोल्हे असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील, यांचे जे फॉलोअर्स आहेत किंवा यांचे जे समर्थक आहेत हे दिवसभर या म्हणजे ते नेटकरी बनून जसे वारकरी दिंडी घेऊन जातात तसे हे नेटकरी दिवसभर वेगवेगळ्या राजकीय पालख्या इकडून तिकडे नाचवत असतात. आणि त्या सगळ्या पालख्यांचा हिरो होण्याच्या प्रक्रियेमध्ये gopichand padalkar हे सगळं करत असतात. आता gopichand padalkar हे राष्ट्रीय समाज पक्षामध्ये आधी होते, ते आहेत धनगर कुटुंबातले आणि धनगरांचं आरक्षण किंवा धनगरां ओबीसींसाठी इतर मागासवर्गीयांसाठी जे पक्ष काम करतात त्यातून पुढे आलेलं हे नेतृत्व आहे. जिल्हा परिषद पातळीवरही काम केलेलं आहे, त्यामुळे ग्रामीण भागातलं जे काही सगळं आहे ते आहेच. पण हे सुरू कुठून झालं तर हे सुरू झालं, हे बघा आता काय आहे, जयंत पाटील यांच्यासारखी जी नेते मंडळी आहेत जी उद्धव ठाकरे यांच्या पंथामध्ये मोडतात की जी चेहऱ्याने एकदम साळसूद दिसतात पण कळ काढली किंवा त्यांनी जर एखादी गोष्ट चुकवून ठेवली तर त्यांनी केलेली चूक कोणाला दिसत नाही, पण त्या चुकीनंतर झालेला गदारोळ दिसतो. आता तुम्हाला मी ह्यातल्या उदाहरणं सांगू शकतो की एखाद्याला टप्प्यात घेऊन कार्यक्रम करणं किंवा जयंत पाटलांनी दहीहंडी झाल्यानंतर gopichand padalkar यांनी जी दहीहंडी केली त्याला कोणत्या व्यापाऱ्यांनी देणगी दिली किंवा पैसे दिले, आर्थिक ताकद दिली, याच्यावरती कारवाई करा, त्याला अटकवा, अशा पद्धतीचे फोन केल्याचं पडळकर सांगतात. आता जयंत पाटील हे काही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत. जयंत पाटील हे शरद पवारांना सुद्धा नियंत्रित न झालेलं असं काँग्रेसचं नेतृत्व होतं, पण ते नंतर गेले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विक्रमी वेळ त्यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं, वेगवेगळी मंत्रिपदं भूषवली आणि त्यांनी स्वतःचं एक संस्थान तिथे बनवलं. आता सांगलीमधून येणारे gopichand padalkar हे ही पडेलकर संस्कृती जी आहे, म्हणजे पडेल ते काम राजकारणात करणारी जी संस्कृती आहे, आणि ते कोणासाठी, पक्षासाठी नाही, आपल्या नेत्यासाठी पडेल ते काम करणारी जी संस्कृती आहे तिचं नाव आहे पडेलकर संस्कृती. आता हे जे gopichand padalkar वाटेल ते बोलतायत, वाटेल त्या पद्धतीत वागतायत, यावर खरंच देवेंद्र फडणवीसांनी एक आचारसंहिता द्यायला हवी का? बघा, जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालं असं जेव्हा मुंडे म्हणाले त्यावेळेला मुंडेंनी एक आगडोंब उसळवला आणि मुंडेंनी जे काही नेते महाराष्ट्रामध्ये तयार केले किंवा ज्यांना पुढे आणलं त्यामध्ये मग स्वतः धनंजय मुंडे असतील, सुनील राणे असतील, अमित साटम असतील, पंकजा मुंडे असतील, अशी अनेक नेते मंडळी आणली की जी स्ट्रीट फायटर होती, रस्त्यावरही संघर्ष करण्याची त्यांची तयारी होती. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला काय दिलं तर पायाभूत सुविधा वगैरे नेता म्हणून त्यांनी दिल्या, पण ही नेते मंडळी ही देवेंद्र फडणवीसांचा ऐवज म्हणून महाराष्ट्राने सांभाळायचा आहे का असा प्रश्न आपल्या समोर येतो. आता यांनी आतापर्यंत गोपीचंद पडळकरांनी जिल्हा परिषद आणि त्या पातळीवर काम केल्यानंतर आमदारकीची निवडणूक लढवली, ते अपक्ष म्हणूनही लढले, म्हणजे दोन हजार नऊ मध्ये त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली तेव्हा त्यांचा पराभव झाला, दोन हजार चौदा मध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्यांना अनिल बाबर यांनी हरवलं आणि अजित पवार यांनी हरवलं. म्हणजे त्यांना हरवण्यासाठी काही विशेष करायला हवं असं काही नव्हतं. त्यांनी लोकसभेची निवडणूक सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडून लढली, त्यातही त्यांचा पराभव झाला आणि पराभवाचे टक्के टोनपे खात मोठं झालेलं किंवा पुढे आलेलं हे नेतृत्व आहे. पण त्यांना अगदी समृद्धीचे दिवस कधी आले, जेव्हा त्यांना भाजपचा परिसस्पर्श झाला त्यावेळेला, आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांचा. कारण देवेंद्र फडणवीसांनी आजपर्यंत आपल्या अनेक पीएनना आमदार केलं, मग त्यामध्ये श्रीकांत भारतीय असतील किंवा सुमित वानखेडे असतील, या प्रत्येकाबद्दल भाजपच्या नेत्यांची वेगळी वेगळी मतं असतील. पण देवेंद्र फडणवीसांचा हात लागल्यानंतर जर एखादा माणूस आमदार होत असेल, एखादा माणूस मंत्री होत असेल, नितेश राणे मंत्री झाले, चांगलं काम करतायत, पण ते ज्या वेळेला घसरतात त्यावेळेला त्यांचं घसरणं हे फडणवीसांना अभिप्रेत असतं का की त्यांनी ते तितकं घसरावं? ठीक आहे, आपण नितेश राणेंचं समजून घेऊ, ते थोडा तरी तारतम्याचा भाग राखतात, पण आत्ता गोपीचंद पडळकरांनी जे काही केलेलं आहे त्यापासून देवेंद्र फडणवीस यांची सुटका नाहीये. आणि मग देवेंद्र फडणवीसांवर हे जेव्हा सगळं शेकलं पवारांच्या फोनपासून सोशल मीडियाच्या गदारोळापर्यंत, तेव्हा देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत बघा.
केला होता नेमकं असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात gopichand padalkar यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. gopichand padalkar हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
आता आपण पाहिलं देवेंद्र फडणवीस हे का बोलले हे आपण आधी समजून घेऊया, कारण सगळ्याच नेत्यांनी या गोपीचंद पडळकरांना ठोकाठोकी सुरू केली. तुम्ही गोपीचंद पडळकरांना भेटा कधी जर तुम्हाला योग आला तर, अत्यंत साधा आणि सोपा असा वाटणारा हा कार्यकर्ता पत्रकारांशी असो, मित्रांशी असो, कार्यकर्त्यांशी असो, मोकळा ढाकळा वागतो. धनगर कुटुंबातला आहे, ओबीसी आहे, पण तो इतका मोकळा वागतो आणि ज्या वेळेला असं काही बोलायची वेळ येते त्या वेळेला तो विषारी असल्यासारखा विष का ओकतो हा नेता, असं जर तुम्हाला काही प्रश्न पडला तर त्याचं उत्तर जर कशात दडलं असेल तर मित्र हो, या सोशल मीडियामध्ये दडलेलं आहे. आणि हा सोशल मीडिया विशेषतः ओबीसींमध्ये किंवा इतर मागासवर्गीयांमध्ये ज्या पद्धतीनं वापरला जातो आणि चालवला जातो ते पाहिल्यानंतर गोपीचंद पडळकरांना असं वाटतं की आपल्याला कोणत्याही पायाभूत सुविधा म्हणा, एखादं धरण म्हणा किंवा एखादा वीज प्रकल्प म्हणा किंवा एखादा मोठा विद्यापीठाचा प्रकल्प राबवण्याची गरज नाही. आपण जर स्मार्टफोनच्या स्क्रीनवर जास्तीत जास्त वेळ राहिलो तर आपण महाराष्ट्राचे महानेते होऊ शकतो किंवा महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकतो, समाजाचं नेतृत्व करू शकतो. या एका गैरसमजामध्ये हे सगळे जे लोक आहेत, विशेषतः ही देवेंद्र आर्मी, त्यांनी फक्त एक जरी केलं की जे देवेंद्र फडणवीसांनी केलं, बघा देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेतेही होते, त्यांनी विरोधी पक्षनेते असताना जी पथ्यपाणी पाळली ती आत्ता या त्यांच्या सगळ्या टीममधल्या कोणाला तरी पाळता येणार आहेत का? त्याचं उत्तर नाही आहे. देवेंद्र फडणवीसांनी जी सभ्यता पाळली ती कोणाला पाळता येणार आहे का? तर नाही आहे. देवेंद्र फडणवीसांनी जी बुद्धिमत्ता आणि जो एकूणच संसदीय कामकाजाचा आविष्कार दाखवला तो कोणाला पाळता येणार आहे का? तर नाही आहे. मग देवेंद्र फडणवीसांना आपल्या भोवती ही खुजी जी काही निवडुंगाची किंवा जी खुजी रोपटं आहेत तीच हवी आहेत का, जी शेताच्या बांध्यावर तण म्हणून आपल्याला वाढलेली दिसतील? तर यासाठी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. इतकं गंभीर आणि इतकं अश्लील आणि आक्षेपार्ह बोलणं हे या गोपीचंद पडळकरांनी केलेलं आहे आणि त्यांचं बोलणं ही महाराष्ट्राची पडेलकर संस्कृती होईल अशी भीती माझ्यासारख्या एखाद्या छोट्या माध्यमकर्मीला वाटते. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी केलेली ही अफूची शेती ते स्वतःच नष्ट करू शकतील का, किंवा ते स्वतःच त्याचं एखाद्या चांगल्या रूपामध्ये किंवा वृक्षामध्ये रूपांतर करू शकतील का? जर त्यांना राष्ट्रीय पातळीवर काहीतरी इथे वारसा म्हणून ठेवून जायचं असेल तर त्यांना या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. अर्थात त्यांचं जरी नाव देवाभाऊ असलं तरी ते या विचारी राक्षसांना किंवा अविचारी राक्षसांना किती वेळ हवा देणार यावरच देवाभाऊंचा सगळा करिश्मा अवलंबून असणार आहे. मित्रांनो, आपल्याला gopichand padalkar यांच्याबद्दल काय वाटतं? जयंत पाटील यांनी जे केलं ते सुद्धा चुकीचं आहे, पण म्हणून गोपीचंद पडळकरांनी जे केलं त्याचं आपण समर्थन करायचं का? देवेंद्र फडणवीस यांच्यावर महाराष्ट्राला पुढे घेऊन जाताना ही नेते मंडळी आणि आपली सहकारी मंडळी अधिक सभ्य, सुसंस्कृत आणि संयमी करण्याची जबाबदारी नाही आहे का? आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण जरूर कळवा मित्र हो, या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समधून संक्षिप्त आणि सुसंस्कृत शब्दांमध्ये. आणि हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला असेल मित्र हो तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.